मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य त्या गर्दीमध्ये प्रतिमाला शोधत असतात. खूप वेळ शोधल्यानंतरही Pratima आता त्यांना कुठेहीच दिसत नसते. तर Pratima आता त्या गर्दीमधूनच चाललेली आहे. तू दही अंडीसाठी आलेल्या माणसांची गर्दी एवढी असते, सर्वजण आता नाचत असतात. मग त्यानंतर आता Pratima कुठे त्यांना दिसतच नाही. तर आता इकडे चैतन्य आणि अर्जुन मात्र प्रत्येकाला फोटो दाखवून प्रतिमाचा शोध घेत असतातच. काही वेळानंतर अर्जुन आता थोडं पुढे जातो आणि मग त्याला Pratima दिसते. तेव्हा तो आता Pratima आत्या असं म्हणून जोरात ओरडतो. त्याचवेळी आता Pratima आपला चेहरा लपवत पुढे पुढे चाललेली असते. तिच्यापर्यंत आता अर्जुनचा आवाज देखील पोहोचलेला असतो. गर्दीतून वाट काढत काढत ती पुढे जाते. आता अर्जुनला आनंद होतो. तो लगेच चैतन्याला आवाज देतो की इकडे ये पटकन, Pratima आत्या पुढे आहेत. मग आता प्रतिमाला पुढे पाहताच अर्जुन आणि चैतन्य त्या दिशेने जाऊ लागतात. परंतु आता तेथे जे दहीहंडी फोडण्यासाठी मुलं आलेली असतात ते आता वर एक आता थर चढवणार असतात. तर तेथे जी माणसं असतात ती सर्व नाचत असतात. त्यावेळी आता एका बाजूला Pratima तर गर्दीच्या दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि चैतन्य असतात. त्यामुळे त्यांची आता चुकामुक होते आणि एकमेकाला कुणीही दिसतच नाही. त्यामुळे Pratima आता थोडी पुढे जाते. तर आता त्याच गर्दीमध्ये महिपतचे गुंड देखील तेथे असतात आणि ते प्रतिमाचा शोध घेत असतात. आता कसेबसे वाट काढत अर्जुन आणि चैतन्य एका बाजूने पुढे येण्याचा प्रयत्न करतात. तर Pratima आता त्या गर्दीतून वाट काढते आणि दुसरीकडे जाऊन उभी राहते. तर महिपतचे गुंड त्या गर्दीतच असतात आणि प्रतिमाचा शोध घेत असतात. आता प्रतिमाला सापडणं एवढंही शक्य नसतं. अर्जुन आता विचार करत असतो, काय करावं कळतच नाही. महिपतचे गुंड देखील आता त्याच गर्दीमध्ये असतात. इकडे अर्जुन चैतन्याला म्हणतो की आता Pratima आत्याला शोधायचं असेल तर गोविंदा हा एकच मार्ग आहे. या गर्दीतून Pratima आत्या एकटीला शोधणं तर शक्य नाही आहे. म्हणजे आपण जर त्या दहीहंडी फोडायला वर गेलो तर Pratima आत्या नक्कीच मला सापडू शकते असा विचार आता त्याच्या मनात येतो. इकडे Pratima आता त्या गर्दीतून बाहेरून वाट काढत चाललेली असताना तो गुंड नेमका आता प्रतिमाला पाहतो. त्याच्या दुसऱ्या साथीदाराला इशारा करून पुढे पुढे बोलवतो. इकडे sayali ला देखील आता त्रास होत असतो. तेवढ्यातच डॉक्टर तेथे येतात. sayali ला आता श्वास घेण्यासाठी जरा त्रास होत असतो. डॉक्टर तेथे आल्यानंतर तिला चेक करतात. तर आता प्रताप आणि कल्पनाला देखील खूप टेन्शन येतं. तर दुसरीकडे आता Pratima एकटी सिटी हॉस्पिटलमध्ये चाललेली असल्याने ते गुंड प्रतिमाला घेरतात. तेव्हा तिन्ही बाजूंनी घेरल्यामुळे आता Pratima खूपच घाबरते आणि त्यांना इशारा करून थांबा असं म्हणते. तेव्हा घाबरतच ती आता दुसऱ्या दिशेने जायला निघते. परंतु आता महिपतचे गुंड असतात ते प्रतिमाला म्हणतात की अजिबात कुठे जायचं नाही असं म्हणून ते खूपच रागात आता तिच्याकडे पाहत असतात. ते डॉक्टर हे प्रताप आणि कल्पनाला म्हणतात, तुम्ही बाहेर थांबता का जरा, कारण आम्हाला पेशंटवर ट्रीटमेंट करायची आहे. मग आता sayali इथे एकटीच असल्याचं कल्पना म्हणते. प्रताप म्हणतो, कल्पना आपल्याला बाहेर जायला हवं आता, त्यांना त्यांचं काम करू दे, आपण त्यांच्या ट्रीटमेंटच्या आड यायला नको. तेव्हा कल्पना हो असं म्हणते. त्यावेळी आता सायलीला श्वास घेण्यासाठी अजूनच त्रास होऊ लागला. डॉक्टर आता सायलीला वाचवण्याचे पूर्ण प्रयत्न आपले सुरू ठेवतात, तिला सलाईन लावतात. तर इकडे आता एका थरावर थर चढवले जातात. तर अर्जुन आता त्या दहीहंडी फोडण्यासाठी मुलं थर लावत असतात त्याकडे पाहतच राहतो. तर चैतन्य आता त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु अर्जुनला अजून Pratima दिसतच नाही. तर ते गुंड असतात ते आता खिशातून धारदार खूप भला मोठा असा चाकू, तो चाकू पाहताच Pratima आता पूर्णपणे घाबरून जाते आणि रडू लागते. आता Pratima ही खूप घाबरलेली असते. इकडे अर्जुन मात्र आता त्या थरावर चढण्याचा प्रयत्न करतो. आता चैतन्य त्याला म्हणत असतो, अर्जुन जरा हळूहळू, परंतु आता अर्जुन कुणाचंच काही ऐकत नाही. तो फक्त आता एकाच गोष्टीवर लक्ष ठेवतो, ते म्हणजे Pratima आता कुठे दिसते की नाही. Pratima आता त्यांना विरोध करत असते, गुंडांना म्हणत असते की मला मारू नका प्लीज, परंतु तो एक पक्या असतो, तो आता लगेच प्रतिमाचा हात पकडतो आणि प्रतिमाला मारत असतो. त्याचवेळी आता Pratima ही त्यांच्यापासून पळण्याचा प्रयत्न करत असते, परंतु पक्याने हात जोरातच पकडून ठेवलेला असतो. आता अर्जुन हा दहीहंडी फोडण्यासाठी पार एकदम वरच्या थरावर चढतो आणि दहीहंडीला हात देखील लावतो. त्यावेळी सर्वजण म्हणत असतात, अरे फोड पटकन दहीहंडी. मग अर्जुन मात्र आता सारखाच प्रतिमाला शोधू लागतो. त्याला आता समजतं की पुढे ही Pratima आहे आणि तिचा कोणीतरी हात पकडलाय. आता त्याची द्विधा मनस्थिती होते, कारण एकीकडून सर्व जमाव म्हणत असतो की अरे दहीहंडी फोड पटकन, परंतु त्याचं लक्ष फक्त आता प्रतिमाकडे असतं. सायलीची कंडिशन क्रिटिकल असते, त्यामुळे डॉक्टर आता तिला वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतात, कारण तिला श्वास घेण्यासाठी खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे अर्जुनला सर्वजण म्हणतात, अरे फोड दहीहंडी, परंतु आता अर्जुन दहीहंडीतून नारळ काढतो आणि फोडणार असतो. तर आता समोर आता प्रतिमाला ते गुंड मारण्याचा प्रयत्न करत असतात. अर्जुनला एकदम धक्काच बसलेला असतो. आता तो गुंड प्रतिमाच्या पोटात चाकू खुपसणार असतो, तेवढ्यातच अर्जुन आता म्हणतो, Pratima त्या, असं म्हणून तो पटकन दहीहंडी फोडतो. तर Pratima आता अर्जुनकडे पाहते, तर पक्या जरा घाबरतोच आणि लगेच आपला चाकू मागे घेतो. Pratima आता म्हणते की ये पटकन इकडे. इकडे आता प्रतिमाला वाचवण्यासाठी दहीहंडी फोडून अर्जुन पटकन खाली उडी टाकतो. तेव्हा कसाबसा चैतन्य आता त्याला सावरतो. तेव्हा ते गुंड आता अर्जुनला खूप घाबरतात आणि लगेच तेथून पळून जातात. त्यावेळी आता Pratima खूप रडत असते. अर्जुन तिच्याजवळ जातो आणि विचारतो, Pratima ते तू ठीक आहेस ना गं? मग आता ती हो असं म्हणते. त्यावेळी चैतन्य त्या गुंडांच्या पाठीमागे जातो. अर्जुन म्हणतो, Pratima त्या चल आपण अगोदर तिकडे पुढे जाऊ आणि आरामात बसू आणि मग बोलूयात. आता Pratima ही खूप घाबरलेली असते, तर दुसरीकडे जरा आता sayaliला श्वास घेता येतो, त्यामुळे आता ती एकदम जरा शांत होते. इकडे आता अर्जुन Pratimala पाणी प्यायला देतो. ती आता पाणी पिल्यानंतर तिला पण बरं वाटतं. अर्जुन विचारतो, बरं वाटतंय ना नक्की Pratima आत्या? मग आता ती हो असं म्हणते. तेवढ्यातच चैतन्य आता तेथे येतो. तेव्हा ती सापडली का माणसं, ते गुंड सापडलेत का अर्जुन विचारतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही रे, पळून गेली. मग आता अर्जुन म्हणतो, मी सोडणार नाही आहे त्यांना, कारण त्यांच्यापैकी एकाचा चेहरा मी बरोबर पाहिलाय आता. तेव्हा ते गुंड नेमके कोण होते काय माहीत आणि आमच्या Pratima आत्यावर का हल्ला करत असतील हाच प्रश्न अर्जुनला पडतो. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, मी पटकन प्रताप काकांना कॉल करून सांगतो की Pratima आत्या सापडल्या आहेत, कारण ते उगीच टेन्शनमध्ये येतील ना म्हणून. तेव्हा अर्जुन हो असं म्हणतो. आता अर्जुन हा Pratima आत्याला विचारतो, काय झालं Pratima आत्या, अगं तुला काही हवं होतं तर तू असं एकटीने का बाहेर पडायचं, विमलला सांगायचं ना, तिने आणून दिलं असतं ना. हा Pratima म्हणते, मला काही नको होतं असं म्हणून ती आता टिकली आणि मंगळसूत्र दाखवते आणि त्याच्याकडे बोट करत असते. अर्जुन विचारतो, म्हणजे तुला sayaliला भेटायचं होतं का Pratima आत्या? तेव्हा ती हो असं म्हणते आणि रडू लागते. तेव्हा अर्जुनला जरा आनंद होतो. तो म्हणतो की तुमच्या दोघींमध्ये नक्की काय बॉन्ड आहे ना मला कळतच नाही आहे. आता sayaliबरोबर Pratimachं हे नातं अजबच आहे हे अर्जुनला समजलेलं असतं. त्यावेळी तो मनातल्या मनात विचार करतो, तुमच्या दोघींचा बॉन्ड ना वेगळाच आहे काहीतरी, तुमच्या या नात्याचं काय रहस्य आहे ना मलाही कळत नाही आहे. तुमच्या दोघींच्या डोळ्यात एकमेकींबद्दल जे दिसतं ना ते आई आणि मुलीचं नातं आहे. जे प्रियाच्या डोळ्यात दल कधीही दिसत नाही ना ते sayaliच्या डोळ्यात मला नेहमी दिसतं की तुमच्यावर तिचं किती प्रेम आहे ते. मला ना खरंच खूप छान वाटतं तुमच्या दोघींचा हा बॉन्ड पाहून असं म्हणून अर्जुन आता Pratimala म्हणतो, आता तुला sayaliला भेटायचंच आहे ना Pratima आत्या, तर चल मग मी तुला घेऊन जातो खरंच सिटी हॉस्पिटलमध्ये sayaliला भेटण्यासाठी. तुला तिला भेटून जर बरंच वाटत असेल ना तर मी घेऊन जायला तयार आहे. आता Pratimala देखील आनंद होतो. मग आता चैतन्य तेथे येतो की प्रताप काकाला मी सांगितलंय की Pratima आत्या सापडली आहे म्हणून, चल आता आपण डिरेक्ट घरीच जाऊयात. त्यावेळी अर्जुन म्हणतो की नको घरी. तेव्हा Pratima देखील इशारा करून सांगते, नाही मला इकडेच जायचंय sayaliला भेटायला. त्यावेळी अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो आणि चैतन्याला सांगतो Pratima आत्याला sayaliला भेटायचंय. मग आता सर्वजण ते तिघेही सिटी हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. इकडे sayaliवर उपचार होत असतात. कल्पना आता तिला दरवाजातून पाहत असते आणि खूप रडत असते. आज प्रताप तिला आनंदाची बातमी सांगतो की आपली Pratima सापडली आहे. मग आता तिला देखील आनंद होतो. तेव्हा आता ती बरी आहे ना असं कल्पना विचारते. मग आता प्रताप म्हणतो, हो ती बरी आहे. चैतन्य आणि अर्जुन दोघेही तिला शोधायला गेले होते ना, मग ती मार्केट रोडवरच कुठेतरी सापडली असल्याचं आता प्रताप म्हणतो. तेव्हा देवच पावला असं आता कल्पना म्हणते आणि अगोदर देवाचं दर्शन घेते. त्यावेळी आता ती आतमध्ये सायलीकडे पाहते आणि म्हणते की sayali अगं बाळा, तुझी Pratima आत्या सुखरूप आहे, आता तू तरी उठ ना गं पटकन, असं म्हणून ती आता सायलीला देखील शुद्धीवर यायला सांगत असते आणि खूप रडते. मग आता तिच्या ह्या इमोशन्स पाहून इकडे प्रतापला देखील राहवत नाही. तो म्हणतो, Pratima अगं शांत राहा जरा, येईल sayali आपली शुद्धीवर. त्यानंतर आता सायलीचा फोनची रिंग सारखी वाजत असते. त्याचवेळी आता प्रताप म्हणतो, अगं हा आता कुणाचा फोन आहे? मग आता चैतन्य जेव्हा सायलीचं सामान घेऊन आला ना तेव्हा त्यामध्ये तिचा फोनसुद्धा आणला असं आता कल्पना म्हणते आणि कॉल रिसीव करा ना, कुणाचा आहे. मग आता तूच धर हा कॉल घे असं म्हणून आता प्रताप तिच्याकडे फोन देतो. मग आता ती फोन घेते खरं, परंतु आता तो फोन कुसुमचा असतो. त्यावेळी आता काय झालं असं आता कुसुम विचारते आणि सारखी सारखी sayali कुठे आहे असं विचारत असते. मग आता sayali हा कल्पना फक्त रडत असते. त्यावेळी कुसुम विचारते, अहो तुमचं दहीहंडी फोडून झालं का? बोला ना, sayali त्याच तयारीत असेल ना तेथे. मग आता कल्पना अजूनच रडू लागते. तेव्हा काय झालं मला सांगा ना हो अगोदर, असं कल्पनाला आता कुसुम सारखी सारखी विचारत असते. मग आता सायलीच्या बाबतीत जो काही प्रकार घडला तो सगळा काही कल्पना सांगते. त्यामुळे कुसुमला मोठा धक्काच बसतो आणि ती लगेच आता हॉस्पिटलमध्ये यायला निघते. त्यावेळी कल्पनाने आता सर्व सत्य सांगितलेलं असतं. तर आता कल्पनाची ही झालेली अवस्था पाहून प्रताप म्हणतो, तू जरा शांत राहा कल्पना, होईल अगं. मग आता आपली sayali नक्की शुद्धीवर येईल ना हो, असं आता कल्पना काळजीने विचारते. तेव्हा प्रताप म्हणतो, हो येईल शुद्धीवर, आणि मला ना हे डॉक्टरांच्या तोंडून ऐकायचंय फक्त की कधी एकदा sayali शुद्धीवर येते ते. तेव्हा सायलीला आता बरं व्हावंच लागेल, कारण तिचं औषध मी आता घेऊन आलो आहे असं म्हणून तो प्रतिमाला आता तेथे घेऊन येतो. अर्जुनला, चैतन्याला आणि प्रतिमाला तेथे पाहताच आता प्रताप त्याचबरोबर कल्पना तिच्याकडे धाव घेतात. कल्पना विचारते, Pratima तू ठीक आहेस ना गं? तेव्हा ती हो असं म्हणते. मग आता प्रताप म्हणतो, Pratima हे बघा, अजिबात कुठेही बाहेर जायचं नाही आता, आम्हाला सांगितल्याशिवाय. अगं आमच्या जीवाला किती गोर लावलास तू Pratima. मग आता प्रतिमाला तेथे थोडा वेळ कल्पना बसायला सांगते, परंतु तिचा जीव आता तेथे लागतच नसतो, तिला चैन पडतच नसते. कधी एकदा सायलीला पाहिलं असं तिला होत असतं. मग आता मला सायलीला पाहायचंय असं Pratima हट्ट करू लागते. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, लगेच नाही भेटता येणार Pratima आत्या तुला.
मग आता प्रताप म्हणतो, हो ना, म्हणून आम्ही बाहेर बसलोय अगं Pratima. त्यावेळी Pratima नाहीच म्हणते, मला भेटायचंच आहे एकदा, असं हट्टच करते. त्यावेळी तुला बाहेरून पाहता येईल असं कल्पना म्हणते. मग आता कल्पना लगेच तिला त्या ICU रूमकडे घेऊन जाते. आता तेथे सायलीला अशा अवस्थेत पाहताच प्रतिमाच्या जीवाची घालमेल होऊ लागते. मग आता तिला असं वाटत असतं की सायलीजवळ एकदा आतमध्ये जावं. मग आता ती अर्जुनकडे येते आणि त्याच्यासमोर हात जोडते, प्लीज एकदाच एकदाच मला सायलीकडे जाऊ देत फक्त. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी अश्विनला सांगतो. आता काही वेळानंतर डॉक्टर हे बाहेर येतात तेव्हा अश्विन देखील त्यांच्यासोबत असतो. अश्विनचा चेहरा मात्र पडलेला असतो. त्याचवेळी अर्जुन विचारतो, sayali कशी आहे आता? मग आता अश्विनला सांगावं की नाही असं होतं. त्याचवेळी आता तो म्हणतो की दादा हे बघ, मी तुला जे काही सांगतोय ना ते व्यवस्थित ऐक जरा आणि शांतपणे. काय आहे ना, आम्ही sayali वहिनीवर अगदी व्यवस्थित उपचार करत आहोत अरे, परंतु हार्ट रेट तिचे कमी होत चालले आहेत. त्यावेळी आता अर्जुनला मोठा धक्काच बसतो. तर आता डॉक्टर म्हणतात, जर त्या शुद्धीवर आल्या नाहीत तर त्या वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. आता असं म्हटल्याबरोबर सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन प्रतिमाच्या डोळ्यातून चटकन पाणी येतं. त्यावेळी आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. सर्वांची ही झालेली अवस्था पाहून अश्विन आणि त्याचबरोबर डॉक्टर देखील आता एकमेकांकडे पाहू लागतात. अर्जुन तर आता पूर्णपणे एकदम शांत असतो. त्यावेळी त्याला काय करावं हे सुचत नाही, कारण आता सायलीबद्दल अशी अपडेट मिळताच आता अर्जुन पूर्णपणे कोमातच जातो. घरातील सर्वजण आता खूपच रडत असतात. तर Pratima आता म्हणत असते, मला जाऊ द्यात प्लीज आतमध्ये. मग आता त्या नर्स ज्या असतात त्या प्रतिमाला पूर्णपणे रोखतात आणि आतमध्ये जाऊ देत नाही. आता त्या दोघींची जणू झटापटच होते, कारण प्रतिमाला आतमध्ये जायचं असतं तर त्या नर्स आता आतमध्ये जाऊ देत नाही. तर आता काही वेळानंतर अर्जुन हा प्रतिमाची धडपड पाहत असतो आणि थोडा पुढे येतो, कारण Pratima जर आतमध्ये गेली तर सायलीच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होऊ शकते हे सर्वांना समजतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायलीचा ऑक्सिजन मास्क वगैरे काढलेला असतो तेव्हा Pratima आता तेथे तिला पाहण्यासाठी जाते आणि तिच्या डोक्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवते आणि तिला जरा जवळ घेते. त्याचवेळी आता Pratima तेथून निघालेली असताना आई आई असा आवाज sayali आता तिला देते. प्रतिमाला आता प्रचंड आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.